मित्रांनो, व्हिडिओ नंबर दोनशे चौतीस. चला तर सुरू करूया आणि बघूया आजचा काय विषय आहे ते आणि समजून घेऊया. आजचा विषय मित्रांनो, फळे भाज्या आहारात असल्यास हृदयरोग रोखला जाऊ शकतो. कसं ते बघूया. फळे आणि भाज्या नेहमीच आरोग्यदायी असतात. कोणत्याही वयात फळे आणि भाज्या खाल्ल्या तर त्याचा आपल्या आरोग्यावर चांगला परिणाम होतो. Very good. आजकाल सर्व तरुणांना जंक फूड खाण्यावर भर असतो. आजकाल सर्व तरुणांचा जंक फूड खाण्यावर भर असतो. तरुण लोक अजूनही जंक फूडवर ताव मारत असतात. याचा परिणाम जसा दूरगामी वाईट होतो, तसाच फळे आणि भाज्यांचा समावेश आपल्या अन्नात केला तर त्याचा दूरगामी परिणाम दिसून येतो, असे एका संशोधनातून दिसून आले आहे. पुढे बघूया. फळे आणि भाज्यांचा समावेश आपल्या रोजच्या जेवणात केला तर त्याचा परिणाम म्हणून वीस वर्षानंतर येणाऱ्या हार्ट अटॅकचा धोका कमी होतो. Very good. परत बघूया मित्रांनो, फळे आणि भाज्यांचा समावेश आपल्या रोजच्या जेवणात केला तर त्याचा परिणाम म्हणून वीस वर्षानंतर येणाऱ्या हार्ट अटॅकचा धोका कमी होतो. याचा अभ्यास अमेरिकन हार्ट असोसिएशनच्या यांच्यामार्फत केला गेला. यासाठी दोन हजार पाचशे सहा तरुणांची निवड करण्यात आली होती. त्यांचे तीन ग्रुप करून त्यांना वेगवेगळा अभ्यास करण्यात आला. हा अभ्यास त्यांचे रोजचे जेवण, त्यांचे रोजचे फळे आणि भाज्या यासाठी दोन हजार पाचशे सहा तरुणांची निवड करण्यात आली होती. त्यांचे तीन ग्रुप करून त्यांचा वेगवेगळा अभ्यास करण्यात आला. हा अभ्यास त्यांचे रोजचे जेवण, त्यांचे रोजची फळे आणि भाज्या खाण्याचे प्रमाण बघितले गेले. हा अभ्यास एकोणीसशे पंच्याऐंशी साली केला गेला. तेव्हा निवडलेल्या व्यक्तींचे वय अठरा ते तीस दरम्यान होते. या वेळेला त्यांचा डाएट, जीवनपद्धती, वजन, धूम्रपानाची सवय, हृदयरोगासंबंधीचे घटक म्हणजे ब्लड प्रेशर तपासले गेले. वीस वर्षानंतर जेव्हा त्यांचा सी टी स्कॅन केला केला तेव्हा असे आढळले की हृदयाला मिळणाऱ्या रक्तवाहिन्या कॅल्शियमचे थर साठलेले आहेत. त्यांच्या वाहिन्यावर जास्त कॅल्शियमचे थर आहेत त्यांना हृदयरोगा रोगाचा आणि इतर हृदयासंबंधी आजारांचा जास्त धोका आहे.
जे लोक जास्त फळे आणि भाज्या खात होते त्यांना कमी फळे आणि भाज्या खाणाऱ्यांच्या तुलनेत हृदयरोगाचा धोका सव्वीस टक्के कमी झालेला होता. यावरून असे असे निष्कर्ष निघतात की जे लोक त्यांच्या तरुणपणात जास्त फळे आणि भाज्या खातात ते लोक पुढच्या वीस वर्षानंतर आपले हार्ट तंदुरुस्त ठेवू शकतात तंदुरुस्त ठेवू शकतात. जे लोक तिशीनंतर किंवा चाळीशीनंतरची फळे आणि भाज्या खाऊ लागतात ते आपल्या हृदयाचे आरोग्य तंदुरुस्त राखायला कमी पडतात. यावरून असे सिद्ध होते की तिशी आणि चाळीशीनंतर चांगले सकस अन्न खाण्यापेक्षा जर तरुणपणापासूनच सकस अन्न खाल्ले तर आपले आरोग्य टिकण्यास जास्त फायदा होतो. Very good. अशा प्रकारे मित्रांनो, फळे आणि भाज्या आहारात खाल्ल्यास हृदयरोग रोखता येईल या प्रकारचं प्रकरण संपलेलं आहे. आणि एक आता छोटंसं दुसरं प्रकरण बघूया. कानाच्या दुखण्यातील एक प्रकार म्हणजे कानातून आवाज येणे. कानातून कानातून आवाज का येतो जाणून घेऊया. अंगात कमी रक्त असते, रक्तक्षय, तर तात्पुरता कानात कानात आवाज येऊ लागतो. व्यक्ती फिकी दिसते, अथवा थकवा येतो, अशक्त होतो, तुलनेने कमी श्रमाने धाप लागू शकते, नाडीची गती जलद असते, पाणी वाहावे व थांबावे अशा प्रकारचा आवाज येत राहतो. असाच आवाज मानेतील कॅरोटिड रक्तवाहिन्या, रोहिणी काठिण्यातही येऊ लागतो. मानेतील रक्तवाहिनीवर दाब दिल्याने हा आवाज थांबू शकतो. मानेवर व कानाच्या बाळीवर स्टेथोस्कोपने मोठा आवाज ऐकू येतो. या आवाजाबरोबरच मान कडक होते व मानेच्या हालचालीबरोबर मान कमी जास्त दुखते. बऱ्याच व्यक्तींना चक्कर येणे, तोल जाणे असे त्रास जाणवतात व ऐकण्यासह कमी ऐकू येते. दंड, बाहू आणि हाताचे पेर येथे मुंग्या येतात, वेदना होतात, अशक्तपणा येतो. वाढलेला रक्तदाब हे सुद्धा आवाज येण्याचे कारण होऊ शकते. अशावेळी डायस्टोपिक डायस्टोपिक प्रेशर बरेच वाढलेले असू शकते.
घणाघाती डोकेदुखी, अस्वस्थपणा, मळमळ, उलटी, अस्पष्ट नजर, फिट येणे आणि भान हरपणे अशाही गोष्टी घडू शकतात. कानात आवाज ऐकू येतात. सहसा एका कुशीवर झोपल्यावर तो आवाज अधिक स्पष्ट जाणवतो. वार्धक्यामुळे कानाची श्रवण क्षमता क्षमता कमी होते, परंतु आवाजही निर्माण होऊ लागतात. याला प्रेसबायॲक्युसिस म्हणतात. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा आपला दोनशे चौतीसावा व्हिडिओ पण संपलेला आहे. आणि तुला तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट पण करा. नमस्कार, जय हिंद.